मंडळी, आत्ता या सर्व सन्मानित आमचे जे कवी आहेत त्यांचा काव्य महोत्सव, काव्य कविता वाचन आणि त्यांचा सन्मान या कार्यक्रमाकडे आपण वळूया. यानंतर आमच्या पुढील कवयित्री आहेत swara chavan मॅडम.
व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि समोर उपस्थित असलेले सर्व श्रोते रसिक बंधू आणि भगिनींना माझ्याकडून सस्नेह नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे प्रीत तुझी माझी. मोरपिशी स्वप्नातून जशी जाग यावी, मोरपिशी स्वप्नातून जशी जाग यावी, अन सख्या मला नेहमी तुझी याद यावी. श्वास व्हावा हुंकार वेदना बोलकी व्हावी, श्वास व्हावा हुंकार वेदना बोलकी व्हावी, प्रीत तुझी माझी सख्या बहरत राहावी, प्रीत तुझी माझी सख्या बहरत राहावी. शब्दांनी गावी स्पंदने, शब्दांनी गावी स्पंदने, मनाने होकार द्यावा, शब्दांनी गावी स्पंदने, मनाने होकार द्यावा, तुझ्या माझ्या प्रेमाची सख्या फुलपाखर व्हावी. मोरपिशी स्वप्नातून जशी जाग यावी, अन सख्या मला नेहमी तुझी याद यावी. केवड्याचा गंध जसा विरतो सभोवताली, केवड्याचा गंध जसा विरतो स्व सभोवताली, गोड सपान बनून सजावी माझ्या गाली लाली, गोड सपान बनून सजावी माझ्या गाली लाली. स्वप्नातल्या क्षणांना सत्यात उतरवताना, स्वप्नातल्या क्षणांना सत्यात उतरवताना, साथ तुझी हवी आहे वसंत गीत गाताना, साथ तुझी हवी आहे वसंत गीत गाताना, मोरपिशी स्वप्नातून जशी जाग यावी, अन सख्या मला नेहमी तुझी याद यावी. धन्यवाद.
सर्व मान्यवरांना विनंती करते आपण स्वरा मॅडम यांचा सन्मान करावा. धन्यवाद.